नमस्कार मंडळी, तर आज आपण ताटाची शोभा वाढवणारा, तोंडाची चव वाढवणारा कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा एकदम सोप्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटात बनणारा कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि हा चिवडा महिनाभर टिकतो. बाहेर जाताना तुम्ही हा चिवडा करून नेऊ शकता. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुरे मी स्वच्छ चाळून घेतलेले आहेत आणि यामध्ये काही काडी कचरा असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कढई गरम करायची आहे आणि थोडे थोडे मुरमुरे टाकून यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर यामधले थोडेसे मुरमुरे मी काढून घेते, कारण की हे जास्त झालेले आहेत, तर यामध्ये भाजता येत नाही, म्हणून मी थोडे थोडे करून सगळे मुरमुरे अशा पद्धतीने भाजून घेणार आहेत. आणि भाजून झाल्याच्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे मुरमुरे भाजून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी सगळे भाजून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि छान असं गरम करून घेतलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, शेंगदाणे टाकून घेतले. थोडेसे शेंगदाणे तळले गेले की यामध्ये लगेच आपल्याला डाळवं टाकायचं आहे. आता हे सुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. छान असं तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या मी, त्या सोलून घेतल्या होत्या, त्या टाकायच्या आहेत. तर या 20 ते 25 लसूणच्या पाकळ्या आहेत. तर लसूण चिवड्यामध्ये खूप छान लागतो, म्हणजे तळलेला लसूण खूप छान लागतो चिवड्यामध्ये, त्यामुळे जास्त घेतलेला आहे, तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. तर इथे छान असं तळून घेत आहे हे, एकदम असं सगळं तळल्या गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं सगळं तळलेलं आहे. हे मी जे मुरमुरे काढून घेतले होते ताटामध्ये त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधी हे गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच मिक्स करून घेते. तर बघू शकता खूप मस्त दिसत आहे आणि खायला सुद्धा छान लागत आहे. तर छान असं मिक्स करून घेते याला.
असं आपण करून ठेवलं ना की मुलं बरोबर एका डब्यामध्ये भरून ठेवलं ना मुलांना दिसेल असं, तर मुलं लगेच घेऊन खातात, म्हणजे भूक लागेल तेव्हा ते खातात घेऊन. तर बघू शकता खूप मस्त झालेला आहे आपला चिवडा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.